उन्हाचा तडाखा जोरात असल्यामुळे वेताळाचं दर्शन घेत आम्ही पोचलो चिपळूणची संजीवनी म्हणजेच आपल्या वाशिष्ठी नदीवर. तिथे पोचून देवा आम्हाला सुखरूप नदीच्या बाहेर काढ अशी प्रार्थना केली. आई बाबांच्या गुणसूत्रांनुसार आपला रंग असतो, कदाचित याचाच विसर पडल्यामुळे तीन चार वेळा अंगाला साबण लावून नदीत उड्या मारल्या. आणि मग काय, नदीमध्ये एकमेकांच्या चड्डीच्या नाडीशी रस्सीखेच खेळत व एकमेकांशी स्पर्धा करत नदी पार केली. दांडेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली हातपाय न हलवताही पाण्यावर निवांत तरंगत दुपारची वामकुक्षी घ्यायची कला अवगत केली. नंतर भिंतीवर काढलेली चित्र बघत परशुराम घाटातून पोचलो अम्रबनला. तिथे पोचल्यावर मानवनिर्मित धबधबा व पाटलांच्या बैलगाड्याजवळ अल्पवयीन जोडपं छत्रीखाली निवांत गुजगोष्टी करत होते. लोखंडाच्या शिडीवर काहीतरी अंगाचे चाळे करून निवांत झोपाळ्यावर बसून एकमेकाची खेच खेच खेचली. त्यामुळे थंड होण्यासाठी सोलकडीसारखा दिसणारा स्ट्रॉबेरी शेक पिऊन आम्ही आलो शोरमा खायला. शोरमाला बत्तीस दाताची सलामी देत पोटातल्या मंत्रिमंडळात सामील.